Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
युवा भिमसेना कामगार आघाडीच्या वतीने भीक मांगो आंदोलन करण्यात आले. अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये गेल्या चाळीस वर्षांपासून कामगाराच्या प्रश्नावर दुर्लक्ष, कामगाराला वेतन बोनस सुविधा उपलब्ध करून द्यावी या प्रमुख मागणीसाठी युवा भीमासेना भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने लक्षवेधी भीक मागो आंदोलन करण्यात आले आहे. कारखानदार मालक संघटना यांना निवेदन देण्यात आले. कामगारांचं वेतन वाढ व दिवाळी बोनस तसेच कामगाराच्या मुलामुलींच्या लग्नासाठी मंगल कार्यालय व तसेच एक मशीन एक कामगार असे पूर्वी होत, परंतु आताच्या काळात चार मशीन एक कामगार नियम लागू करण्यात आलेला आहे. ते नियम रद्द करून एक मशीन एक कामगार हा नियम लागू करा, कामगाराला विमा फंड व सुविधा उपलब्ध करा अशा प्रमुख मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे, कामगार आघाडीचे शहराध्यक्ष नागेश दासरी, सोलापूर शहर उपाध्यक्ष विकास गायकवाड, बालाजी मामड्याला, अशोक मानचंद, ब्रह्माना कोरे, तिरुमल घोडके, जुबेर शेख, सविता भोसले, मुमताज तांबोळी, छायाताई हिरवटे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
गेल्या चाळीस वर्षापासून एम I D C अस्तित्वात येऊन या ठिकाणी कामगाराची जी मागणी आहे, कामगाराचे जे प्रश्न आहेत ते अजूनपर्यंत प्रलंबित आहेत. त्या प्रमुख मागण्यासाठी या ठिकाणी लक्ष वेधित करण्यासाठी या ठिकाणी युवा भिमसेना कामगार आघाडीच्या वतीने या ठिकाणी भीक मागे भीक मागो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आहे. खऱ्या अर्थाने जे कामगार आहेत, ज्या कामगारावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्याय केला जातो, त्यांचं वेतनवाढीचा विषय असेल, त्यांना सुख सुविधा उपलब्ध करण्याविषयी असेल, त्यांना विमा फंड व अनेक जे सुविधा आहेत त्याच्याविषयी गेल्या अनेक वर्षापासून अनेक विषयावर या ठिकाणी कामगार हे मागणी करत असून त्या मागणीला त्या ठिकाणी लक्ष न देता या कारखानदार अन्याय करत आहेत. आज युवा भीमसेनेच्या वतीनं कारखानदार संघटना यांना आम्ही पत्र दिले. आमची प्रमुख मागणी आहे, जे असणारे कामगार आहेत त्यांचं वेतन वाढावं. आमची दुसरी मागणी आहे, जे कामगाराला मुलामुलीसाठी या ठिकाणी भव्य असं एक मंगल कार्यालय उपलब्ध व्हावं. आमची तिसरी मागणी आहे, कामगारासाठी एक हॉस्पिटल मोठं या ठिकाणी उपलब्ध व्हावं. आमची चौथी मागणी आहे, या ठिकाणी असणारे जे कामगार आहेत, एक मशीन एक कामगार या ठिकाणी केलं करणं गरजेचं आहे. पूर्वी काळापासून एक मशीन एक कामगार अशा पद्धतीने रीत म्हणजे अशा पद्धतीनं काम चालत होतं, परंतु या ठिकाणी एक मशीन चार कामगार या पद्धतीनं काम चालू काम चालू करून की कित्येक तर कामगाराला या ठिकाणी बेरोजगार करण्यात आलेला आहे, त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. म्हणून युवा भीमसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही भीक मागे भीक मागो आंदोलन या ठिकाणी करून ते आम्ही भीकचे पैसे या ठिकाणी आम्ही ह्या देण्यात आले की हे भीकचे पैसे घ्या आणि कामगाराला वेतन वाढ करा. जर येणाऱ्या काळात जर ह्या कामगाराचे दखल घेतली नाही, यांचे जर मान मागण्या मान्य घेतली तर आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
वतीने युवा भीमसेना सामाजिक संघटना च्या वतीने महेशांना संस्थापक अध्यक्ष महेशांना डोलारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने आम्ही भीक मागो आंदोलन केलेलं आहे. तर आमच्या वेदना, आमच्या भावना आणि कामगाराच्या वेदना भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. बघूया आता बघा, चलनामध्ये दहा पैसे पंधरा पैसे तर नाही आहेत, पण त्यांनी दहा पैसे पंधरा पैसे वाढ करतात असं तिथल्या कामगारांचं म्हणणं आहे. तर आम्ही भीक मागितलं, त्या डब्यामध्ये दहा पैसे पंधरा पैसे नाही आहेत, तरी आमच्या वेदना त्यांना समजावे आणि कष्ट करू लोकांना, कामगारांना न्याय मिळावा एवढीच आमची भावना आहे. आमचे एवढंच म्हणणं आहे की आमच्या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या. आमच्या युवा भीम संघटनेच्या वतीनं आम्ही आज भीक मागो आंदोलन केलेलं आहे. तर आमच्या ह्या आंदोलनाला यश यावं एवढीच आमची मागणी. कामगाराच्या कल्याणासाठी भीक द्या, भीक द्या, भीक. कामगाराच्या कल्याणासाठी भीक द्या, कामगाराच्या कल्याणासाठी भीक द्या, भीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.